अहो, अजून किती दारू पिणार? दारू पिल्यावर एखाद्या जल्लादासारखं वागताय तुम्ही. रोज दारू पिता आणि जनावरासारखं वागवता मला. अहो अहो नको, सिगारेटचे चटके नको. अहो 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 मला भाजतंय हो, डाग पडतायत माझ्या अंगावर, खूप दुखतं. अहो मी पण तुमच्यासारखी माणूसच आहे ना, नका हो मारू त्या चापकाने, खूप लागतंय. ऐ गं, आ, अहो नका बांधू मला, अहो नका ना बांधू. असं रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदाच मारून टाका की.
अनिता.
अयो, कसले डेंजर राव तुम्ही, घाबरलो ना मी.
अहो, आम्हाला तुम्हाला घाबरवायचं नव्हता. आम्हाला फ्लॅट नंबर तीनशे दोनला जायचं होतं.
जा तिकडे, पण पहिले एंट्री करा.
सारखं जरा
याला चांगला भूताचा पिक्चर बघत होता, मध्ये तळमडले गेले कुठे? तीनशे दोन, तीनशे दोन.
अ, इथे तो फ्लॅट रेंटने.
हो, तुमचीच वाट बघत होतो. या आत या, या आत या.
अ, शिर्के ब्रोकर.
हो, अहो, मीच फोन केला होता ना तुम्हाला साहेब. फ्लॅट बघायला आला ना तुम्ही?
हो हो.
अहो, हाच तो फ्लॅट, प्रशस्त टू बी एच के.
अच्छा.
आणि हो, विथ फर्निचर बर का. हा, म्हणजे इथलं सगळं फर्निचर तुम्ही वापरू शकता ना साहेब. हा, आणि हा या हॉलला लागून पुढच्या बाजूला एक बाल्कनी बर का.
हां,
त्या बाल्कनीचा व्ह्यू पण लय आवडेल बर का तुम्हाला.
हो, नाईस.
काय आहे, एक भरगच्च जंगल दिसतंय तिथून. हा, <laughs> चला की बाकीचा फ्लॅट दाखवतो. हा,
का हो, इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे का?
अहो मला तर फुल रेंज आहे साहेब. हा, हे बघा मॅडम, हे तुमचं मोठं किचन. हा, यांना पाणी दाखवतो. <laughs> म्हणजे चोवीस तास पाणी असतं ना मॅडम इकडं. हा,
एक मिनिट, काय चाललं तुमचं मगासपासून? तुम्हाला काय वाटतं, माझं लक्ष नाही इथे?
आरव, काय झालंय?
तू एक मिनिट थांब जरा. खरं सांगा, फसवा ना तुम्ही आम्हाला. तुम्ही न्यूज पाहता का? बाहेर काय चाललं माहित नाही का तुम्हाला? लोकांना चक्क घाम फुटलाय, अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर झालंय आणि तुम्ही इथे स्वेटर, मफलर, टोपी. भानगड काय आहे? एकतर हा फ्लॅट थंड आहे, नाहीतर तुमची तब्येत खराब आहे. नक्की भानगड काय आहे?
अरे काय यार तू पण.
काय राव साहेब, चेष्टा करताय राव गरीबाची. बाहेरचं वातावरण कुठं सांगताय राव, इथं आतलं वातावरण कसं आहे ते माझं मलाच माहिती. कधी कधी तर जीव उधमळतोय माझा. बरं ते किचन कसं वाटलं की सांग की.
मेन म्हणजे मला किचन खूप आवडलं.
आवडलं ना? चला ना मग बेडरूम दाखवतो. ते जरा फोन आलाय, फोन घेऊन येतो, अर्जंट असत.
हम्म,
हा हा मॅडम आले होय तुम्ही? हा नाही नाही, काय आहे बाजूच्याच बिल्डिंग मध्ये एका मॅडम बरोबर जरा बिझी आहे. नाही म्हणजे सर पण आहेत. हा नाही, त्यांना फ्लॅट दाखवून जरा येतो की लगेच. हा नाही नाही, हा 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 मॅडम आलो की, हा येतो येतो. हा काय आहे, बाजूच्या बिल्डिंग मध्ये मॅडम आलेत, फ्लॅट बघायचं म्हणतात, त्यांचाच फोन होता.
हम्म. ते सगळं ठीक आहे, पण ह्याचं रेंट किती बोललात?
भाडं भाडं फक्त दहा हजार रुपये साहेब.
फक्त दहा हजार रुपये आणि डिपॉझिट?
हा. नाही नाही मॅडम, हो डिपॉझिट द्यायची गरज नाही तुम्हाला. म्हणजे आपल्या घराच्या मालकीनबाईंनी सांगितलं ना डिपॉझिट द्यायची गरज नाही म्हणून.
म्हणजे ब्रोकरेज तुम्ही नक्कीच घेणार?
हो नाही हो साहेब, हे ब्रोकरेज द्यायची पण गरज नाही हो.
म्हणजे?
म्हणजे ब्रोकरेज मला आधीच मिळाले. या घराच्या मालकीनबाईंनी ते मला आधीच दिले. हा हॅलो, हा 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 मॅडम, तुमच्याचकडे निघालो तुम्ही. हा हा, पोहोचतो की. हा अहो शून्य मिनिटात येतो ना. हा मग काय ना मॅडम ना करत मॅडम ना आमच्या, त्यांना मी तुम्हाला बोललो ना आता मॅडम आल्यात बाजूच्या बिल्डिंगमध्ये, त्यांना लगेच फ्लॅट बघायचा आहे. मी काय करतो, फ्लॅट दाखवतो, एक दहा मिनिटात परत येतो. हा अहो तोपर्यंत तुम्ही फ्लॅट बघून घ्या ना साहेब.
अहो आम्ही काय करायचं?
हा आलोच मी. हा
अहो पण तुम्ही कुठे चाललात आम्हाला सोडून? आणि तुम्ही परत तर येणार ना?
तुम्हाला सोडून जाईल का मॅडम मी? हा अहो इथेच आहे मी. अं, म्हणजे इथेच आहे की बाजूच्या बिल्डिंगमध्ये. हा हा, आलोच, येतो लगेच. हा आलोच की. अं, तोपर्यंत तुम्ही फ्लॅट बघा, फर्निचर बघा, घर बघा. आलोच.
काय क्रिपी माणूस येणार आहे हा.
हो ना ग, लक्ष नको देऊ त्याच्याकडे. असतात अशी काही लोक.
तसा फ्लॅट तर छान आहे रे,
हम्म.
मला तर आवडलाय.
हो का?
पण हा माणूस जरा मला विचित्रच वाटतोय.
बर.
तुझं काय चाललंय? मी काहीतरी बोलते ना तुझ्याशी, आणि तुझं एकतर लक्षच नाहीये ना माझ्याकडे.
बोला मॅडम, काय म्हणणं आहे आपलं?
म्हणजे बघ ना, तो आपल्याकडनं ब्रोकरेज घेत नाहीये, डिपॉझिटही नाही बोलला, आणि त्यातल्या त्यात रेंट सुद्धा एवढं कमी.
हम्म. हम्म. हो ना, अगदीच.
असं कसं असू शकतं?
किती विचार करतेस ग तू? एवढा विचार नको करूस. किती सुंदर घर आहे बघ ना, अगदी तुझ्या मनासारखं.
हो ना.
आणि जर सगळं काही जर तुझ्या मनासारखं होतंय तर काहीतरी माझ्या मनासारखं होऊ दे की.
आरव, आपण आपल्या घरात नाही होता.
मग मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे? अरे तो ब्रोकर येईल ना.
तो काय लवकर येत नसतो हा.
तू पण ना कुठेही सुरू होतोस. आपण घर बघायला आलोय की नाही? तुझा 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 व्ह्यू बघ, तुझी बाल्कनी बघ, मला माझं घर बघू दे.
तू पण ना.
आणि हो विथ आणि हो विथ फर्निचर वर फर्निचर वर
प्रशस्त to be H K.
इथं आतलं वातावरण कसं आहे ते माझं मलाच माहिती मलाच माहिती. कधी कधी तर जीव उदमळतोय जीव उदमळतोय माझा. बरं ते बरं ते किचन कसं वाटलं की सांग कसं वाटलं की सांग.